नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जुलै पंचवीस पासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या चार ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाचे महत्त्व हे अतिशय वेगवेगळे आहेत. प्रत्येक दिवशी विविध व्रत सांगितले आहेत, मात्र श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारचे विशेष महत्त्व आहे. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावणी सोमवारी शिवपूजनानंतर शिवामुठ वाहण्याची परंपरा आहे आणि दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामुठ जी असणार आहे तर ती तीळ आहे. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शिवामुठ तीळ असणार आहे, मग कोणते तीळ अर्पण करावे? पांढरे तीळ शिवामुठ म्हणून अर्पण करावे की काळे तीळ अर्पण करावे? तर पहा, आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारी शिवामुठ म्हणून जे तीळ अर्पण करायचे आहे तर ते पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. शिवामुठ श्रावणातला मोठा वसा मानला जातो, त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवामुठ जी आहे तर ती शिवलिंगावरती अर्पण करावी. शिवामुठ ही अर्पण करत असतो तेव्हा आपल्याकडून एक दान होत असते. काहीही दान केल्याने आपल्याला कधीच कमी पडत नाही, उलट त्यामध्ये वाढ होते. मग ते ज्ञान असो या अन्न, यामधून मिळणार फळ हे आपल्याला दुप्पटपटीने प्राप्त होत असते. परंतु प्रत्येक व्यक्ती दान करतेच असं नाही आणि म्हणून प्रत्येकाकडून थोडेफार दान व्हावं यासाठी श्रावण महिन्यामध्ये शिवामुठ जे आहे तर ती अर्पण केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच भगवान शिवांच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दुसरा श्रावण सोमवार शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. ही वस्तू आणल्याने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील भांडणे दोष हे नष्ट होतील. तर अशी कोणती वस्तू शिवमंदिरातून घरी आणायचे आहेत, यानंतर त्या वस्तूच काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही दुसऱ्या श्रावण सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला शिव मंदिरामधून आपल्या घरी आणायचे आहेत.
पुराणानुसार ज्या घरामध्ये श्रावण सोमवारी हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण सोमवारी भगवान महादेवांसोबतच माता पार्वतीची देखील पूजा करत असतो आणि त्यामुळे हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धन प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावा लागत असेल, काहीतरी वारंवार आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच काय तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं किंवा आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असणं हे खूप महत्त्वाचं असतं. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील किंवा तुमच्या घराची मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. जेव्हा आपल्या घरामध्ये सुख शांती ही असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सोमवारी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय फक्त आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारीच करू शकतो, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा श्रावण महिन्यात सोमवारी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही जर खास काही उपाय जर केले तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच तुम्हाला जाणवतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या दुसरा श्रावणी सोमवार आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने, दुधाने हा अभिषेक करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये स्वच्छ पिण्यास पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. यानंतर आपल्याला पाच बेलाची पान घ्यायचे आहेत. ज्या पानाला तीन दल किंवा पाच दल असतात तर अशी तुम्हाला पाच बेलाची पानं घ्यायची आहेत. पानं घेताना चांगली घ्यायची आहेत, कुठेही फाटलेले किंवा खराब झालेली अशी पानं घेऊ नका. आणि यासोबतच आपल्याला एक बेलफळ सुद्धा घ्यायचं आहे, म्हणजेच बेलाच फळ जे असतं तर ते देखील घ्यायचं आहेत. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यानंतर ही बेलाची पान जी आहेत तर ती स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्याचा देठ काढून घ्यायचा आहे आणि ही पाच बेलाची पान जी आहेत तर ती तुम्हाला पालथी शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत.
अर्पण करताना देठा आपल्याकडे येईल अशा पद्धतीने ही पाच बेलपान तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि यानंतर हे बेलफळ जे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे बेलाच फळ जे आहे तर ते देखील आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून मनोमन आपली इच्छा व्यक्त करायच्या आहेत. ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये अडचणी सुरू आहेत, जी काही संकट आहे तर ती दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत आणि यानंतर तुम्ही शिवलिंगावरती जे बेलफळ अर्पण केलं आहे तर ते पुन्हा तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि हे बेलफळ तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर हे बेलफळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये एका ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. जिथे कुणी हात लावणार नाही अशा ठिकाणी हे बेलफळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. आता हे बेलफळ किती दिवस ठेवायचं आहे तर जोपर्यंत श्रावण महिना चालू आहे तर तोपर्यंत तुम्हाला हे फळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये ठेवायचे आहे. श्रावण महिना संपल्यानंतर हे बेलफळ जे आहे तर ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. जेव्हा हे बेलफळ आपण शिवलिंगावरती अर्पण करत नाही तोपर्यंत ते साधारण एक बेलफळ असतं, परंतु जेव्हा आपण शिवलिंगावरती हे बेलफळ अर्पण करतो तेव्हा ते अभिमंत्रित होत असते. त्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आलेली असते. भगवान शिवशंकरांचा एक आशीर्वाद असतो आणि जेव्हा असं शिवलिंगावरून आपण बेलफळ उचलून घरी आणतो तेव्हा आपल्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दरिद्रता ही निघून जाते. तसेच घरामध्ये होणारी भांडणे, क्लेश, मतभेद यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतात. बेलफळ हे अतिशय पवित्र मानले जाते. ऋग्वेदात बेलवृक्षाला लक्ष्मी म्हणजेच संपत्ती आणि समृद्धीचे देवीचे निवासस्थान मानले जाते. आणि जेव्हा आपण हा उपाय करून बेलफळ आपल्या घरात आणतो तेव्हा घरातील दरिद्रताही नष्ट होते. तसेच बेलवृक्षाला देवी सतीचा अवतार देखील मानले जाते आणि म्हणून आपल्या घरामध्ये असणाऱ्या अडचणी, समस्या ज्या आहेत तर त्या निघून जातात. ज्या ठिकाणी बेलाचे झाड असते तर त्या जागेला तीर्थक्षेत्राप्रमाणे पवित्र मानले जाते आणि या झाडासंबंधित आपण उपासना केली तर आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो दुसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. जर तुम्हाला काही कारणाने दुसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही इतर कोणत्याही श्रावण सोमवारी हा उपाय करू शकता, काहीच हरकत नाही. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने शंभर टक्के याचा तुम्हाला अनुभव येईल. त्याचबरोबर या दिवशी शिवामुठ तीळ असणार आहे तर तुम्हाला एकवीस तीळ जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक एक तीळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. एक तीळ हातात घेतल्यानंतर ओम नमः शिवाय असं म्हणून हा तीळ अर्पण करायचा आहे आणि आपली इच्छित मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण एकवीस तिळाचा उपाय केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत, यामुळे तुम्ही दोन्ही उपाय करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.